सर्वात आधी मी तुम्हाला ह्याच्या माव्याची ट्रीटमेंट सांगतो. ही जी तोंडावरती जखम झाली, हे जर आपण नाही ट्रीट केलं तर ही जखम वाढेल, ह्याच्यामध्ये आसाडी माशी वगैरे बसेल. त्यासाठी सर्वात आधी हे बघूया, त्याच्यानंतर आपण कोणती जास्त ते हे आहे potassium par magnet, 15 रुपयाच्या आसपास भेटतं, साधारण 50 ग्रॅम. अशी काळी पावडर येते. बऱ्याचशा वेळा लाळीमध्ये ह्याच्यामध्ये आपण हे वापरत होतो गायींना वगैरे, तुमच्या लक्षात येईल. मगामध्ये पाणी घेतले साधारण अर्धा लिटर आणि एकदम चिमूटभर अतिशय थोडीशी आपल्याला त्याच्यामध्ये हे औषध टाकायचं आहे. साधारण एवढं औषध आपण पाण्यामध्ये टाकतो. तेवढेसे औषध टाकलं तरी पाणी एकदम लाल जरत होतं. व अशा प्रकारचं हे लाल तोंड लॉक करा त्याचं, जेणेकरून तोंडामध्ये जास्त औषध गेलं नाही पाहिजे. थोडंफार गेलं तरी इतकासा काही फरक पडत नाही, कारण लाल झाल्याने आपण ज्यावेळेस लाल होत होती त्यावेळेस आपण हे त्याच्या तोंडामध्ये पण ह्यांनी तोंड वगैरे धुवायचं. व्यवस्थित क्लीन करून घ्या. ग्लोव्ज वापरले तर अतिशय. तर ह्या पोटॅशियमच्या पाण्याने आपण आता त्याचं तोंड साफ करून घेतलं. थोडंसं तोंडामध्ये गेलं, त्याने गिळलं, जास्त काही परिणाम होत नाही. त्याच्यानंतर सुक्या फडक्याने आपण त्याचं तोंड हे व्यवस्थित पुसून घेणार आहे. पॉज करून पोटॅशियमच्या पाण्याने व्यवस्थित साफ करून घेतलं आपण, नंतर ओल्या सुक्या फडक्याने पुसून घेतलं त्याची ही पूर्ण जखम. त्याच्यानंतरचं माव्यासाठीचं खास औषध आहे borax gelsrin. मेडिकल शॉपमध्ये मिळतं, 50-60 रुपयाच्या आसपास हे 100 ml ची बॉटल येते. एकदम ऑइली औषध असतं. सिरीजमध्ये काढून घ्या, शक्यतो सिरीजने वापरा, जेणेकरून जास्त नाश होत नाही. आणि एक्झॅक्टली आपल्याला त्याच्या जिथं ती जखम आहे, माव्याच्या फोड आहेत, त्याच्यावरती ते अप्लाय करायचं आहे अशा प्रकारे. बऱ्याचशा वेळा हाय टेम्परेचरमुळेही मावा होतो, त्यामुळे जास्त पण उपचार करणे तितकंच गरजेचं असतं. आणि ग्लिसरीन अशी गोष्ट असते, हेही थोडंफार तोंडामध्ये गेलं, त्यांनी चाटलं तरी काही विषबाधा वगैरे होत नाही. अशा प्रकारे ग्लिसरीन व्यवस्थित अप्लाय करून घ्या. आता हे जी वापरलेले potassium par magnet आणि ग्लिसरीन हे दोन्हीही थोडंसं त्याच्या तोंडामध्ये गेलं, चाटलं, जास्त काय फरक पडत नाही त्यांच्या हेल्थवरती. अशा दृष्टीने हे बनवलेले असतात. तर ही माव्याची ट्रीटमेंट करणं अतिशय गरजेचं आहे. जर नाही तुम्ही योग्य वेळेत केली, त्याचा जर स्प्रेड झाला, हे फुटलं, ह्याच्यातून हे एक व्हायरल इन्फेक्शन असतं, ह्याच्यातून इतर पिल्लांनाही फुटल्याच्या नंतर इन्फेक्शन होऊ शकतं. दिवसातून दोनदा हे करा, पोटॅशियमच्या पाण्याने धुवून ग्लिसरीन लावा. साधारण 3-4 दिवसामध्ये हा मावा त्याचा कंट्रोलमध्ये येणार आहे. हे झालं माव्याची ट्रीटमेंट.